या बातमीचे प्रायोजक व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur.
लघुदाब घरगुती, वाणिज्यिक, औद्योगिक व इतर ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड वीज मीटर मोफत बसवण्याचे नियोजन महावितरणकडून पूर्णत्वास आले आहे. पश्चिम Maharashtra त सिंगल व थ्री फेजच्या एकूण अडुसष्ट लाख एकोणचाळीस हजार सातशे बावन्न वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यात येणार आहेत. त्यात Solapur जिल्ह्यातील सात लाख सोळा हजार सहाशे सेहेचाळीस ग्राहकांचा समावेश आहे. मार्च महिन्यापासून पश्चिम Maharashtra त मीटर बसवण्याचे काम सुरू होईल. सध्या अस्तित्वात असलेल्या पारंपरिक वीज मीटरच्या प्रणालीत अडुसष्ट लाख चाळीस हजार ग्राहकांकडे जाऊन दरमहा मीटरचे फोटो रिडिंग घेणे, त्यानुसार वीज बिल तयार करून वितरण करणे या प्रक्रियेत काही दिवसांचा कालावधी लागतो. घराला कुलूप असल्याने रिडिंग न घेता येणे, चुकीचे असल्यास दुरुस्ती करणे, मीटर नादुरुस्त होणे तसेच वीज बिलांचा भरणा न होणे, थकबाकीमुळे वीजपुरवठा खंडित करणे अशा समस्या उद्भवतात. त्यामुळे स्मार्ट मीटरिंगची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे विजेवरील खर्च नियंत्रणात राहील, पाहिजे तेवढाच वीज वापर करता येईल आणि बिलिंगच्या तक्रारी संपुष्टात येतील असा विश्वास पुणे प्रादेशिक संचालक अंकुश नाळे यांनी व्यक्त केला आहे. मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.